मुंबईचे ऐतिहासिक वैभव हे तिच्या अनेक जुन्या इमारती आणि स्थळांमध्ये दडलेले आहे. व्हिक्टोरियन गोथिक आणि आर्ट डेको शैलीच्या इमारती, ज्या फोर्ट आणि कुलाबा परिसरात मोठ्या प्रमाणात आढळतात, मुंबईला एक आगळी ओळख देतात. छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय आणि gateway of इंडियासारखी स्थळे ही ब्रिटिशकालीन स्थापत्यशास्त्र आणि मराठा परंपरेचा संगम दर्शवतात. या वारसास्थळांमधून मुंबईचा समृद्ध इतिहास आणि संस्कृती आजही जपली जात आहे, जी शहराच्या प्रत्येक कोपऱ्यात जाणवते. पण तरीही मुंबई तुम्हाला पूर्णपणे ज्ञात आहे का, हा प्रश्न पडण्याचे मुख्य कारण म्हणजे नितीन साळुंखे यांनी लिहिलेले अज्ञात मुंबई हे पुस्तक. मुंबईच्या ऐतिहासिक पाऊलखुणांची अज्ञात पण रोमांचक अशी माहिती या पुस्तकात दिली आहे. माहीमला आपली राजधानी स्थापन करणारा मुंबईचा पहिला राजा बिंब याच्यापासून ते आजच्या मुंबईपर्यंतच्या या मुंबईची कहाणी तुम्हाला भुरळ पाडेल. वसईच्या तुलनेत मुंबई बेटाला कमी महत्त्व देणाऱ्या पोर्तुगीजांच्या तुलनेत ब्रिटिशांना मुंबई आणि त्याच्या आसपासच्या इतर सहा बेटांचे महत्त्व चटकन कळले. अगदी ईस्ट इंडिया कंपनी मुंबई बेट पोर्तुगीजांकडून विकत घेण्यासाठीही तयार होती. त्यामुळे पोर्तुगीजांकडून मुंबई बेट हुंड्याच्या रूपात मिळाल्यावर ब्रिटिशांनी मुंबईला विकसित करायला सुरुवात केली. लोकांना इथे आणून बसवले, व्यापाराला उत्तेजन दिले. इतर सहा बेटांना मुंबईला जोडून तिला आजचे रूप दिले. मुंबईची सातही बेटे एकत्र करण्याची कहाणी पुस्तकात वाचताना तर अंगावर रोमांच उभे राहतात. दादरचे कोतवाल गार्डन मुंबईमध्ये पूर्वी असलेल्या शेकडो तळ्यांची आठवण करून देते, कारण ते स्वतः पूर्वीच्या हंसाळी तळ्याला बुजवून बनवण्यात आले आहे. दादरचा टिळक ब्रिजची निर्मिती ही त्या काळातल्या वाढत्या मुंबईची गरज दर्शवते. जमशेदजी जीजीभाई या स्त्रीने माहीम कॉजवे निर्माण करण्याचा खर्च उचलला, ज्याने मुंबईच्या पश्चिम किनारपट्टीच्या गावांचा विकास होऊन ती उपनगरे बनली. माझगावच्या नावाच्या निर्मितीचे तार तर थेट आफ्रिका खंडाच्या मोरोक्कोशी जोडल्याचे लेखकाने अथक प्रयत्नांनी शोधून काढले. यासोबतच एक्सप्लेन्ड हॉटेल, राणीचा पुतळा, कापड गिरण्यांची सुरुवात आणि प्रसार, वरळीचा बांध यांच्या निर्मितीचा रंजक इतिहास आणि त्यासोबतच कोळीवाड्याची श्री गोल्फा देवी, महालक्ष्मी, श्री प्रभादेवी, श्री गुंडीदेवी इत्यादी देवींचा इतिहासही या पुस्तकात दिला आहे. या पुस्तकातील अजून वाचण्यासारखी दोन प्रकरणे म्हणजे gateway of india येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निर्मितीची कहाणी आणि 14 एप्रिल 1944 रोजी मुंबईमध्ये झालेल्या एका मालवाहू जहाजाचा प्रचंड असा स्फोट. या स्फोटाच्या प्रकरणाची सविस्तर माहिती या पुस्तकात देण्यात आली आहे. या स्फोटाच्या आठवणीत दरवर्षी 14 ते 21 एप्रिल हा संपूर्ण आठवडा अग्निशमन सप्ताह म्हणून पाळण्यात येतो. या पुस्तकाचा शेवट लेखकाने मुंबईच्या इतिहासातील स्त्रियांच्या योगदानाच्या प्रकरणाने केला आहे.
हे पुस्तक वाचताना लेखकाला असलेले मुंबईचे प्रेम स्पष्ट दिसून येते. मुंबईचा हा अज्ञात इतिहास लोकांसमोर आणण्यासाठी लेखक अख्खी मुंबई पालथी घालतो, जुनी कागदपत्रे तपासतो आणि त्यातून निर्माण होते अज्ञात मुंबई. हे पुस्तक वाचणारी प्रत्येक व्यक्ती यापुढे मुंबई फिरताना क्षणभर थांबून मुंबईला अचंबित नजरेने पाहिल यात शंका नाही. एक आवर्जून वाचावे असे पुस्तक. खूप खूप धन्यवाद.